नमस्कार. इंदू खूप खुश असते, पण त्याच वेळेला अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू तुला माहिती आहे का, जी जागा आपल्याला देण्यात आले ती जागा आपल्यासाठी योग्य नाही, कारण ती जागा आपल्याला कधीच मिळणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, असं का? तेव्हा लगेच अधोक्षज ती जागा नक्की कोणाच्या नावावरती आहे त्यांचं नाव घेतो आणि तेव्हा मात्र इंदू बोलते, बाप रे, प्रश्न सुटतायत असं वाटत होतं, पण तेवढ्यात मात्र प्रश्न खूपच मोठमोठे व्हायला लागले. आता खूप काळजी वाटायला लागली, काय करावं तेच कळत नाही, पण शांत बसूनसुद्धा चालणार नाही, लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे, पण काय करायचं तेच मला समजत नाही. तेवढ्यात लगेच अधोक्षज बोलतो, इंदू काळजी करू नकोस, आपण काही ना काहीतरी मार्ग काढू. तेव्हा लगेच इंदू बोलते, कसा मार्ग काढायचा? अधोक्षज तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते, मार्ग नाही आपण काढू शकत. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, असं धीर तरी खचून चालणार आहे का? तू कशाला काळजी करतेस, सगळं काही व्यवस्थित होईल, तू अजिबात काळजी करू नकोस. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई इंदूच्या जवळ येतात आणि इंदूला म्हणतात, इंद्रायणी बघितलंस, कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा तू स्वतःला वाचवू शकत नाहीस. इंद्रायणी एक गोष्ट लक्षात ठेव, तुला वाटत असेल की तू सगळं काही नीट करशील, पण नाही ग, तू सगळं काही नीट करूच शकत नाहीस. इंद्रायणी तुझी तर लायकीच नाही आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, बस कर आई, अगं प्रत्येक वेळेला का त्रास देतेस आई, खरंच तुझ्या अशा वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, माझ्या वागण्याचा तर तुला त्रास होणारच अधोक्षज, कारण माझं वागणं तुला कायम टोचत असतं, तुझ्या बायकोच्या विरोधात आहे असं तुला वाटत असतं. पण अधोक्षज अरे जरा नीट विचार कर, माझं वागणं कायम तुझ्या बायकोच्या विरोधात नसतं. अधोक्षज तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस आणि मला याच गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, बस झालं आई, बस झालं, तू इथे कशाला आलीस? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज मी इथे कशाला आली माहिती आहे? मी जे काही तुला आता सांगणार आहे ना ते तू ऐकल्यानंतर चकित पडशील. इंद्रायणी तुला काय वाटलं, तू सगळ्या गोष्टींमधून स्वतःला सावरतेस, तर अजिबात नाही. इंद्रायणी एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इंदू मोठ्यानी बोलते, बस झालं मोठ्या बाई, मी तुमच्याशी कोणतंही वाईट वागत नाही, कोणत्याही वाईट प्रकारचं काम करत नाही, मी फक्त या गावात शाळा व्हावी एवढीच इच्छा व्यक्त केले. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू जाऊ देत, वहिनींचं वागणं तू मनावर घेऊ नकोस, कारण वहिनींचं वागणं कायम चुकीचं असतं, पण त्यांना कळतच नाही.
मला तर याच वागण्यांचा त्रास व्हायला लागलाय. पण आता मात्र एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर तुम्ही प्लीज इथून जा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी मी तुला एकच सांगते, तुझं जे काही आता अडलंय ना ते फक्त आणि फक्त माझ्यामुळेच होऊ शकतं. इंद्रायणी बघ, विचार कर, तुला जर का नीट वागायचं असेल तर बघ. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही काय मदत करणार आहात माझी? स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही माझी काही मदत करू शकता का? तेव्हा लगेच इंदू बोलते, का नाही करणार, मी तर तुमची मदत करूच शकते आणि खरं सांगायचं तर मला तुमची मदत करायला आवडेल, प्लीज तुम्हीच विचार करा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ठीक आहे बोल, कशी मदत करणार आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, मला काय विचारताय, तुम्ही कशी मदत करणार आहात ती सांगा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुला जी जागा पाहिजे ना ती जागा मी तुला स्वतः मिळवून देईन. तेव्हा लगेच इंदू बोलते, त्याची काही गरज नाही, ती कशी मिळवायची आणि कशी स्वतःची करायची ते मी बघेनच. तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा, मला या विषयावर तुमच्याशी वाद घालायचा नाही. प्लीज हे सर्व तुम्ही थांबवा आणि तुम्ही जर का हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्या मोठ्याने बोलतात, आता हे सर्वच संपलं, आता या विषयावर वाद घालण्यात काहीही अर्थ नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई काहीच बोलत नाहीत आणि तिथून त्या निघून जातात. तेव्हा लगेच अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू आपल्याला जर का जमीन मिळणार असेल तर आपल्याला आईशी डील करावंच लागेल, कारण आईच आपल्याला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढू शकते असं नाही का वाटत? तेव्हा लगेच इंदू बोलते, पण मोठ्या बाईंचं वागणं बघितलंस ना कसं आहे ते? मोठ्या बाई स्वतःचं तेच खरं करतायत. अगं आपल्याला नको ते करायला लावतील, आपण काय करायचं मग? तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, आईशी पंगा न घेता जर का आईचा वापर करून घेतला तर आपल्याला जे पाहिजे ते मिळवण्यासाठी. मोठ्या बाई ऐकत असतात आणि मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तू माझा मुलगा आहेस हे मला मान्य आहे रे, पण मी तुझी आई आहे आणि तू तुझ्या आईशी पंगा घेतोयस. अधोक्षज तुला माहितीच नाही तुझी आई काय काय करू शकते ती. अरे तुला काय वाटलं, तुम्ही तुमची पोळी भाजून घेणार आणि मला मात्र असंच ठेवणार? अरे मी सुद्धा आनंदी अंताजी दिग्रसकर आहे आणि मी कधीच शांत बसू शकत नाही. एकेकाला एकेकाची लायकी मी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसेन का? तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज तुला खरंच असं वाटतंय की मोठ्या बाईंशी आपण बोलून घ्यावं? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, हो, कारण आईशी जर का आपण बोललो तरच सगळ्या गोष्टी नीट व्यवस्थित पार पडतील.
इकडे मोठ्या बाई विंजे सरकारांना म्हणत असतात, जावई बापू, आता सगळं काही माझ्या हातात आहे. या सगळ्यांना माझे पाय धरावे लागतायत, माझ्याशी भीक मागावी लागतीये. तेव्हा मात्र विंजे सरकार म्हणतात, सासूबाई, तुम्ही नक्की काय केलंय सांगाल का मला? तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, आई, आई, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज, आत येऊ नकोस, उगाच तुझ्या आईवरती तुझा विश्वास नाही आणि तू कशाला आत येतोयस, प्लीज तू लांब राहा. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नाही गं आई, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. आई, तू कधीच आमच्या मनाविरुद्ध वागणार नाहीस, मला माहिती आहे. आई, तू जे म्हणशील ना ते करायला तयार आहोत आम्ही, पण आम्हाला ती जमीन दे ना गं मिळवून. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, खरंच मी सांगेल ते तुम्ही करायला तयार आहात? त्यावेळेला इंदू मोठ्या बाईंना वचन देते आणि म्हणते, हो, तुम्ही जे मागाल ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बघा इंद्रायणी, तू मला वचन दिलंयस आणि आत्ता त्या वचनाचं तू पालन करायचं. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई, मी दिलेलं वचन कधीच तोडत नाही, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, तरीसुद्धा तुम्ही असं का बोलताय? मी माझ्या वचनावरती ठाम असते आणि कायमच ठाम राहणार. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच बरं वाटतं आणि मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी, तू जर का तुझ्या निर्णयावर ठाम आहेस तर मी तुला आधीच सांगतो इंद्रायणी, तू स्वतःहून आधीच सगळ्या गोष्टी व्यवस्थित कर आणि तुला जे पाहिजे त्याचा विचार कर. खरं सांगायचं तर मला एकच गोष्ट मान्य आहे, ती म्हणजे लवकरात लवकर तू सगळ्या गोष्टींचा नीट विचार करून माझ्या मुलाला दिग्रजकरांच्या गादीवर बसवायचं. तेव्हा व्यंकू महाराज स्वतःच्या डोक्याला हात मारून घेत बोलतात, झालं पालत्या घड्यावर पाणी. वहिनी अहो, काय करायचं काय तुमचं, कधी सुधारणार आहात तुम्ही? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, जाऊ देत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू या गोष्टीसाठी मान्य होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.